कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण रव्याच्या पापड्या बघा किती छान अशा मस्तपैकी झालेल्या आहेत. रिंग केलेली रवा रिंग, तर खूप छान अशा मस्तपैकी पापड्या तळून पण होतात आणि खायला पण खूप चविष्ट आहे आणि खूप अशा मौसूद होतात, काही तुटायला पण जास्त वेळ लागत नाही, काही नाही. खूप छान अशा आपल्याला इथे रव्याच्या पापड्या तयार आहेत. तर चला रव्याच्या पापड्या कशा करायच्या ते आज आपण बघणार आहोत. इथं आपल्याला 2 वाटी रवा घ्यायचा आहे. तर ज्या वाटीनं रवा घेतला त्याच वाटीनं पाणी घेणार आहोत आपण. तर रवा इथे मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. रवा कुठलाही घेतला तरी काही हरकत नाही, थोडंसं जाडसर असला बारीक असला तरी चालतो. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. इथे आपल्याला ह्याच वाटीनं पाणी मोजून घ्यायचं आहे. तर 2 वाटी रवा आहे, 8 वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण 8 वाटी पाणी घेतलेलं आहे. वाटीनं जर घेतलं तर 8 वाटी पाणी घ्यायचं, ग्लासाने घेतलं तर 4 ग्लास पाणी घ्यायचं. तर मी इथे 4 ग्लास पाणी घेतलेलं आहे, 2 वाटी रवा घेतलेला आहे. पाणी गरम करायला ठेवून देऊया. पाण्याला छान उकळी घेऊया. उकळी आली, इथं आपण 1 ग्लास पाणी काढून घेणार आहोत. इथे 1 ग्लास पाणी काढून घेतलं. 1 चमचा ओवा घालून घ्यायचा हातावर छान असं चोळून. 1 चमचा मीठ घालून घ्यायचं. अर्धा चमचा पापडखार घालून घ्यायचा. पाण्याला छान उकळी घ्यायची. इथे पाण्याला छान उकळी आली, रवा घालून घ्यायचा. उकळत्या पाण्यातच घालायचा म्हणजे पटकन शिजला जातो. पाण्याची जर गरज पडली तर आपण वरतून पाणी घालणारच आहोत, पाणी काढून ठेवलेलं आहे. जर समजा तुमच्याकडून पाणी कमी पडलं तर रवा लगेचच घालून घ्यायचा त्याच्यामध्ये. गॅस कमी करायचा, कमी गॅसवर छान असं फेटून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून घेऊया, छान असं फेटून घेऊया. जसं चिक हटतो आपण तसं हटून घ्यायचा रवा. अजून थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही. अर्धा ग्लास पाणी घातले मी इथे अजून. आता आहे तेवढं पण पाणी आपण ओतून घेणार. छान असं फेटून घ्यायचं आहे. तर इथं पूर्ण आपल्याला 4 ग्लास पाणी लागलं, 8 वाटी पाणी लागलेलं आहे. पूर्णपणे पाणी आपण इथे घालून घेतलेलं आहे आणि रवा पण छान असा शिजलेला आहे. आता गॅस बंद करूया आपण. गॅस बंद करून 5 मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. इथे आपण रव्याचं बाहेर आणलेलं आहे. बाहेर बाजावरती कागद आथरून घेतलेला आहे आणि एक तेलाची पिशवी घेतलेली आहे. तिलाच आपण एक साईडने थोडंसं होल पाडून त्याच्याने आपण रव्याची गोल रिंग बनवणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा पिशवी कट करून घ्यायची आपल्याला. इकडे अशी इथं पिशवी कट करून घ्यायची आहे आणि वरतून पूर्ण लाईन कट करून घ्यायची आहे. सोऱ्या असेल तर सोऱ्यामध्ये करा, मी पिशवीमध्येच करणार, माझ्याकडे पण सोऱ्या आहे पण मी कॅरीबॅगमध्येच करणार आहे. आता आपण या पिशवीमध्ये बॅटर भरून घेऊया. थोडंसं थंड करून घ्यायचं. आता पिशवीला खालून एक छोटंसं होल पाडून घेऊया. जेवढी तुम्हाला पापडी लहान मोठी करायची आणि छोटंसं मोठं असं होल पाडून घ्यायचं. तर मी ते एकदम असं छोटंसं होल पाडून घेते. तर इथे आपण पापडी घालून घेऊया.
छोटे छोटे पापडे, तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे मोठी करायची, छोटी पाहिजे असेल छोटी करायची. गरम आहे, चटका बसतोय, सोऱ्याने केले तरी चालेल तुम्ही. तर इथं आपल्याला पापड्या टाकून झालेले आहेत बघा, छान असे गोले टोळे घालून घेतलेले आहेत. आता सुकून देऊया आपण, बघूया वाळल्यानंतर. पापड्या कशा वाळलेल्या आहेत, थोडेफार राहिलेत वाळायच्या, आज वाळून जातील. आपल्यावाले पापडे सुकलेले आहे बघा. काल बघा किती जाड वाटत होते, आज बघा किती बारीक झाल्या पातळ वाळून. तर आहे तेवढे आपण ताटामध्ये आता सुकत घालणार आहोत. आज दिवसभर संध्याकाळी तळून बघूया. इथं आपण पापडे काढून आणलेले आहे बघा. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण गरम झालं, आता थोडेसे आपण तळून बघूया. तर बघा किती छान तळतात ते. रव्याच्या पापड्या खूप छान होतात. सोऱ्याने जर केलं तर अजूनच भारी होतील. तर बघा इथं आपल्याला पापडे तळून झालेले आहेत. किती छान अशा मस्तपैकी पापड्या होत्या. एकच नंबर पापडी होती आणि तुटायला पण खूप छान आहे. बघा किती छान असे मस्तपैकी तुटतात. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशी रव्याच्या पापड्या नक्की करून बघा. सोऱ्याने करा, मी पिशवीनं केल्या, माझा हात दुखतो म्हणून, आणि पिशवीने केलं तरी काही हरकत नाही. तर धन्यवाद.